नाही. हे टिमकी मिरवतात हिंदू मुसलमानांची, धर्माचं नाव पुढे करून मतदान मागतायत. विकासाचं काही देणं घेणं नाही. माझ्या शेतकऱ्याला 12,000 रुपयाचा कापूस आज 6,000 रुपयावर आला. एक महिन्यापूर्वी सगळ्यांनी 6,500 ते 7,000 रुपयाने कापूस विकला आणि आज 8,000 रुपये झाला. त्याचं कारण काय की हा सगळा माल व्यापाऱ्यांनी जमा केलेला आहे आणि आता 8,000 रुपये भाव झालेला आहे. आमच्या घरामध्ये कापूस असताना 8,000 होत नाही, 10,000 होत नाही. व्यापाऱ्याच्या खिशात गेल्यानंतर त्याचा भाव वाढतो. याचं कारण काय? हे बनिया सरकार, केंद्रातलं बनिया सरकार आणि इथलं जे सरकार आहे मिंदे आणि फडणवीसचं, यांनी सुद्धा त्याच प्रकारे त्याच पावलावरती पाऊल ठेवून पुढे चालले. सोयाबीनचा भाव या फडणवीसला दिंडी काढली होती पाशा पटेलला घेऊन, की कापसाची दिंडी काढली होती. त्यावेळेस जर त्याची क्लिप पाहिली त्या फडणवीसची, तर हा फडणवीस आज राज्य सरकारमध्ये आहे, याला हे 6,000 रुपये भाव दिसत नाही. त्यावेळेस मोदी टिमकी म्हणून मोर्चे काढत होता.